चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
मारहाण प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल. दानोळी, तालुका शिरोळ येथे दंगा का चालू आहे हे पाहण्यासाठी गेले असता पवन महावीर भरमाज व सुशील उर्फ सनी बाबुराव शिंदे, दोघे राहणार सुतारगल्ली, दानोळी यांनी भरत महावीर कटारे वय 40, महादेव उर्फ अनिल सुभाष तोडकर वय 28 व आकाश शिवलिंग गाडवे वय 26, सर्व राहणार नेसकर गल्ली, दानोळी यांना फरशीने मारहाण केली. या प्रकरणी पवन भरमाज व सुशील शिंदे यांच्या विरोधात जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत फिर्याद कटारे यांनी दिली आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.